नमस्कार. आषाढी एकादशी जवळ आलेली आहे, त्यानिमित्तानं आज आपण साबुदाण्याची खिचडी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथं एक वाटी साबुदाणा भिजू घातलेला होता. 3 तास ही साबुदाणा भिजलेला आहे. असा व्यवस्थित साबुदाणा भिजलेला आहे, तुम्ही बघू शकता. असा एकदम असा मऊ झालेला आहे साबुदाणा. असा भिजल्यामुळं असा मोकळा झालेला आहे साबुदाणा आपला. साबुदाणा बनवण्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य इथं मी 2 कच्चे बटाटे असे बारीक कापून घेतलेले आहेत, वरची साल काढून पाण्यामध्ये टाकलेले आहेत कापून. त्यानंतर इथं मी शेंगदाणे भाजून त्याचा असं जाडसर कूट करून घेतलेला आहे. मी खलबत्त्यामध्येच कूट करून घेतलेला आहे, कारण मिक्सरमध्ये जास्त बारीक होतं, त्यामुळे मी खलबत्त्यातच कूट बारीक करून घेतलेला आहे. इथं मी 2 चमचे शेंगदाणे घेतलेले आहेत, अख्खे शेंगदाणे. इथं मी 5 मिरच्या खलबत्त्यामध्ये अशा थोड्याशा जाड जाडच ठेचून घेतलेल्या आहेत. कापून टाकल्यापेक्षा अशा ठेचून टाकलेल्या मिरच्याची चव खूप छान येते साबुदाण्याला. इथं मी चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे आणि साबुदाण्याबरोबर खाण्यासाठी मी इथं 4 मिरच्या घेतलेल्या आहेत, ते आपल्याला त्याला कट देऊन तळून घ्यायचं आहे. मी इथं एक साबुदाणा बनवण्यासाठी पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये मी 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. तर आपल्याला यामध्ये आता सुरुवातीला हे शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे. असे थोडेसे ब्राऊन कलर होईपर्यंत आपल्याला हे शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे आपले व्यवस्थित तळलेले आहेत, तर आता आपण काढून घेऊया. सगळे शेंगदाणे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. शेंगदाणे काढून घेतलेले आहेत, त्यामध्ये आपल्याला घालायचे आहेत बटाटे. या बटाट्यामधलं पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे 3 ते 4 मिनिट हे बटाटे व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत. थोडासा गोल्डन कलर होईपर्यंत आपल्याला हे बटाटे फ्राय करून घ्यायचे आहेत. 3 ते 4 मिनिट मी हे बटाटे फ्राय करून घेतलेले आहेत. असा गोल्डन कलर झालेला आहे आणि व्यवस्थित फ्राय झालेले आहेत. अशा प्रकारे जर बटाटे फ्राय केले तर साबुदाण्यामध्ये खूप छान लागतात अशा प्रकारचे बटाटे केल्यानंतर फ्राय. तर आता यामध्ये आपल्याला घालायचे आता जे आपण खलबत्त्यामध्ये मिरची कुटून घेतलेली होती ते घालायचे आपल्याला. हे आपल्याला तेलामध्ये थोडेसे फ्राय करायचे आहे बटाटे बरोबर.
त्यानंतर आपल्याला घालायचं यामध्ये शेंगदाण्याचं कूट. शेंगदाण्याचं कूटसुद्धा आपल्याला या बटाटेबरोबर तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला भिजवून घेतलेला साबुदाणा. व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करायचं आहे. त्यानंतर सगळ्यात शेवटी आपल्याला घालायचं आहे चवीपुरतं मीठ. आता आपल्याला व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे जर साबुदाणा केला तर खूप टेस्टी लागतो. यामध्ये कोणी कोथिंबीर, कोणी जिरे वापरतं. आम्ही कोथिंबीर आणि जिरे खात नाहीत. तुम्ही कुठून हे व्हिडिओ पाहताय ते नक्की कमेंट करून सांगा. तुमच्याकडं जिरे आणि कोथिंबीर खात असेल तर तुम्ही टाकू शकता. व्यवस्थित हे मिक्स करून घेतलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. तर आता आपल्याला यावर 2 मिनटासाठी झाकण ठेवायचं आहे. 2 ते 3 मिनिट आपण झाकण ठेवलेलं होतं. तर व्यवस्थित आपला साबुदाणा परतून झालेला आहे. तुम्ही बघू शकता, असं एकदम मोकळी मोकळी अशी आपली साबुदाण्याची खिचडी झालेली आहे. अजिबात चिकट झालेला नाही आहे. तयार झालेली आहे आपली खाण्यासाठी साबुदाणा खिचडी. तर आता आपण खाली काढून घेऊया. तुम्ही बघू शकता, गरमागरम आपली साबुदाण्याची खिचडी तयार झालेली आहे. तर आता यावरतून आपल्याला घालायचे तळून घेतलेले शेंगदाणे. शेंगदाणे आपल्याला सगळ्यात शेवटीच घालायचे आहेत, म्हणजे असे कुरकुरीत राहतात हे शेंगदाणे. त्यानंतर आपण तळून घेतलेली हिरवी मिरची घालूया वरतून. तयार झाली आपली खाण्यासाठी साबुदाण्याची खिचडी. तुम्ही सुद्धा नक्की येणाऱ्या आषाढी एकादशीला नक्की करून बघा. माझी आजची ही रेसिपी कशी वाटली ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.